वृषभ राशी. श्री माता श्री महाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुंड संभूता देवकार्य समुद्यता. 2025 हे वर्ष वृषभ राशीच्या जातकांसाठी कसं जाणार आहे या विषयाची माहिती घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मनुष्य म्हटलं की सुख आणि दुःख हे त्याच्या जीवनामध्ये नक्की येतच, परंतु या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ज्योतिषाच्या माध्यमानं आपल्याला मिळत असतात की नेमकी माझ्यासाठी कुठला कालावधी चांगला आहे, कुठला कालावधी माझ्यासाठी वाईट आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं 2025 हे वर्ष आपल्याला कसं राहणार आहे ह्या व्हिडिओतनं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. या 2025 वर्षामध्ये कुठले ग्रह राशी परिवर्तन विशेष करतील, तसं आपण प्रत्येक महिन्याला 12ही राशींचे व्हिडिओ पाहत असतो. त्यामध्ये जे ग्रहांचं राशी परिवर्तन होतं गोचरीनं, चंद्र असेल, बुध असेल, मंगळ असेल, त्याचबरोबर शुक्र असेल, हे लवकर आपलं राशी परिवर्तन करतात. परंतु गुरु, शनी, राहू आणि केतू हे ग्रह आपला बराचसा कालावधी एकाच राशीमध्ये व्यतीत करतात. मग या 2025 वर्षामध्ये या ग्रहांनी वृषभ राशीच्या जातकांसाठी नेमकं काय आणलंय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 14 मे या दिवशी मिथुन राशीमध्ये 10:35 रात्री गुरु महाराज येत आहे आणि परत एकदा राशी परिवर्तन होत आहे 2025 याच वर्षामध्ये, ते 18 ऑक्टोबर 2025 या दिवशी कर्क राशीमध्ये रात्री 7:41 होत आहे. आणि 5 डिसेंबरला पुढे कर्क राशीत गेलेले गुरु महाराज हे वक्री होऊन पुनश्च एकदा मिथुन राशीमध्ये आपलं वास्तव्य करतील, ते संध्याकाळी 5:30. मग नेमकं या ग्रह परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांसाठी काय परिणाम असणार आहे? शनी महाराज हे 29 मार्च 2025 या दिवशी मीन राशीमध्ये येत आहे 9:42 रात्री.
मग 29 मार्च पर्यंत ते कुंभ राशीमध्ये आहे, त्यानंतर ते मीन राशीमध्ये येतील. वृषभ राशीच्या लोकांना याचे काय परिणाम असतील? राहू आणि केतू हे एकाच दिवशी राशी परिवर्तन करतील, ती म्हणजे 29 मे 2025 कुंभ राशीमध्ये ते वक्री होतील 10:26 रात्री. सगळ्यात प्रथम आपण गुरु महाराजांचं बघूया. 14 मे पर्यंत ते प्रथम स्थानामध्ये विराजमान आहेत. भाग्याची साथ आहे, चांगल्या गुरूंची भेट आहे, कारण की त्यांची नवम दृष्टी ही नवम स्थानावरती विराजमान झालेली आहे. मे महिन्यापर्यंत तुमचं काय सुख वर्तवावं, अगदी असं वाटेल की त्या सुखाला कोणाची नजर तर लागत नाहीये ना. भाग्याचं लक्षण आहे. गुरु महाराज आपली एक दृष्टी ही पंचमावरती देताय. विद्या अभ्यासामध्ये प्रगती, कुठलाही निर्णय घेतोय त्या निर्णयामध्ये यश प्राप्ती, कार्यकर्तृत्वाला खऱ्या अर्थानं कर्माची जोड देणारं हे 2025 वर्ष आहे वृषभ राशीच्या जातकांसाठी. म्हणजेच काय तर सो सोनार की एक लोहार की, एका झटक्यात अडलेलं काम पूर्ण होतं या नवीन वर्षामध्ये. त्याचबरोबर शिक्षणात आलेले अडथळे दूर होत आहे, व्यापारामध्ये यश येत आहे, छोटा मोठा व्यापार धंदा तुम्ही सुरू करू शकतात. त्यामध्ये वेअरहाऊस आलं, फळांचा व्यापार आला, शेती आली, सोन्याचा व्यापार आला, आर्थिक देवाणघेवाण आली, त्याचबरोबर खरेदी विक्रीचा व्यवसाय आला, त्याचबरोबर एखादं कटलरीचं दुकान, एखादं किराणा शॉपी, एखादा मॉल, त्याचबरोबर आपल्याला काही शेतीच्या संदर्भामध्ये शेती घेऊन किंवा असलेली शेती डेव्हलप करायचा विचार असेल तर या सर्वांसाठी अत्यंत उत्तम असं हे 2025 वर्ष आहे. 14 मे नंतर काय असणार आहे गुरु महाराजांची कृपादृष्टी? तर गुरु महाराज हे धनस्थानामध्ये म्हणजेच द्वितीय स्थानामध्ये दुसरा गुरु वृषभ राशीच्या जातकांसाठी गोचरणी येतोय. पुढे परत कर्क राशीमध्ये म्हणजे पराक्रम स्थानामध्ये सुद्धा जाऊन येतील ते एक 10-15 दिवसांसाठी. द्वितीय स्थानात आल्यानंतर पैसा येतो, भरपूर येतो. मे नंतर भरपूर लक्ष्मीचं आगमन आहे.
गुरुजी माझ्या खिशामध्ये आज 10,000 रुपये होते आणि उद्या मला दुसऱ्याकडे पैसे उसने मागावे लागले, अशी गत, असा अनुभव 14 मे नंतर अनुभवायला येईल. मग तुम्ही म्हणाल गुरुजी आम्ही काही काम करायचं नाही का, आमचे पुढचे कामं कसे मार्गी लागतील? कामं करा, कर्तृत्व करा, परिवाराला नियोजनामध्ये घ्या, फक्त जिथे गरज आहे अशा ठिकाणीच पैसे खर्च करा, हे तुम्हाला विशेष करून मी सांगतोय. गुरु महाराज द्वितीयात असणं काही वाईट नाही आहे. पैसे देतात, धनसंपत्ती देतात, प्रॉपर्टी देतात, गाडी वाहनाचा योग देतात, वास्तूचा योग देतात, नोकरीचा योग देतात, राजकीय जीवनामध्ये चांगली यशप्राप्ती देतात, मोठ्या पदापर्यंत पोहोचवण्याचा योग देतात. परंतु आलेलं सुख, भेटलेलं सुख आपल्याला पचवता आलं पाहिजे. हुरळून जाता कामा नये आपण. आजचं भेटलं म्हणजे आजच संपवायचं असं नाहीये. संचयी वृत्ती ठेवा, हे गुरु महाराज तुम्हाला विशेष करून सांगत आहे. आणि 18 ऑक्टोबरला ज्या वेळेला ते कर्क राशीमध्ये जातील त्यावेळेला तेवढ्या 10-15 दिवसामध्ये अगदी एवढा मोठा पराक्रम करून येतील की वाटलंही नव्हतं की अशा काही गोष्टी आमच्या जीवनामध्ये आम्हाला अनुभवायला येऊ शकतात. याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही वृषभ राशीचे लोक घेणार आहात. सुंदर आहे. त्याचबरोबर शनी महाराज 29 मार्च 2025 म्हणजे मार्च महिन्यापर्यंत ते दशमस्थानामध्ये विराजमान असतील. पंचमहापुरुष योगापैकी एका शश नावाच्या राजयोगामध्ये राजकीय वलय, कार्यक्षेत्राला बुद्धीची जोड, ज्येष्ठांचा आशीर्वाद, वडिलांचे असलेले व्यापार उद्योगधंदे सांभाळणे, त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती जाणे, कर्तृत्वाला खऱ्या अर्थानं पुढे नेणे, असे योग वृषभ राशीच्या लोकांसाठी शनी महाराजांनी आणले आहेत. मी तर सांगेल मार्च पर्यंत जे म्हणून काही तुमचे कार्य आहे ते अगदी तुम्ही सहज हाता वेगळे करून टाका. कार्याचा आलेख मोठा होतोय, तुमची बरोबरी कोणी करू शकणार नाहीये. वडिलांची साथ तुम्हाला असणार आहे, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला असणार आहे.
शेतीमध्ये मोठी यशप्राप्ती, एखादं पीक घेतलंय त्यामध्ये यश, गाई गुरं पाळणे, अंतर्गत एखादा शेतीमध्ये पीक घेणे, वडिलोपार्जित व्यवसायाला थोडं डेव्हलप करणे. आणि ज्या वेळेला ते एकादश स्थानामध्ये जातील 29 मार्च या दिवशी, तिथे पण लाभच आहे. मग लाभ कोणाकडनं आहे? आई असेल, बाबा असेल, आपल्यापेक्षा आपले वरिष्ठ मोठे बंधू, बहीण, मित्र परिवार सर्वांना बरोबर घेऊन चला हे सांगणारं ते हे वर्ष आहे. 29 मे 2025 कुंभ राशीमध्ये राहू महाराज येऊन वक्री होत आहेत. 10 वाजून 26 मिनिटांनी ते इथे येतील. मग काय असणारे परिणाम? मग खऱ्या अर्थानं अचानक मनुष्य मोठा कसा होतो याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही वृषभ राशीचे लोक घ्याल. मग हे सगळं करत असताना आपल्याला सत्कर्मावरती, परोपकार करण्यावरती सुद्धा भर द्यायचा हे विसरून चालणार नाही आहे. सगळं येऊ द्या, मीच सगळ्यांनी मिल बाटके, सगळ्यांना बरोबर घेऊन चाला, ही जर भूमिका या वर्षामध्ये तुमची राहिली तर तुमची प्रगती कोणीही अडवू शकणार नाही आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी हे इंग्रजी नववर्ष अत्यंत चांगलं, सुखाचं आणि भरभराटीचं जावो हीच आमच्याकडनं शुभेच्छा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.